लवर.
हे घ्या.
हा घे रोहित घे.
काढून आलात ना बाहेर.
शकता व्हिडिओग्राफर
इकडे सिनेमॅटिक करतोय.
फुल सिनेमॅटिक.
चप्पल.
लोकांच्या कारण पाणी भरपूर आहे. तर हे बघा, आपण जिथून परवा आपण ज्यावेळेस बघितलं होतं ना.
नंदना मोरया गजानना बा गजवदना. पार्वतीच्या नंदना मोरया गजानना बा गजवदना.
नमस्कार मित्रांनो, मी रुद्राक्ष बिर्जे. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग होता तो संपवलेला आपण. काल तुम्ही बघितला असेल. तर कालचा भजन वगैरे झालं, जास्त मला काय करता आलं नाही. त्याचा आउटरो पण मी आता शूट केला जस्ट. आता तरी मोबाईलची चार्जिंग संपली होती. तर आता वाजला आहे माझ्या मते 1. आता मला जाम उशीर झाला. काल झोपलो पण उशिरा, म्हणून आज उशिरा उठायला पण उशीर झाला. तर आता चला आंघोळ विंघोळ करतो. आंघोळ करायची आहे. आंघोळ विंघोळ करून झाली की आटपूया आणि मग जाऊया घरी. घरी म्हणजे तिकडे मोठ्या घरी. तर तिकडे आता बाप्पाचं दर्शन घेऊया, मग आरती होईल. आरती होईल झाल्यानंतर मग जेवूया. तर चला मित्रांनो, आता आंघोळ वगैरे आटपतो आणि मग निघतो. तर आपण बाप्पाचं दर्शन घ्यायला जाऊया. चला तर मित्रांनो, आता माझे आंघोळ वगैरे झाले. आता मी निघालो तिकडे. आरती माझ्या मते झाली. आता सगळे जेवायला बसले. तर आता डायरेक्ट जेवतो. आता तिथे जाऊन जेवतो आणि तुम्हाला भेटतो. मग तुम्हाला बाप्पाचं दर्शन देतो. जरा उशीरच झाला आज. तर चला आता मी जातो, जेवतो आणि मग तुम्हाला बाप्पाचं दर्शन देतो. चला तर मित्रांनो, सगळं जेवण वगैरे आटोपलेलं आहे आणि आता बसतोय मी बाहेर. आता तुम्हाला बाप्पाचं दर्शन करतो. सगळं जेवण वगैरे झाले आणि पाऊस काय सकाळपासून थांबत नाही. सकाळी 3-4 वाजता सुरुवात झाली तर अजून काय पाऊस थांबलेला नाही. मजबूत सध्या पाऊस चालू आहे आजचा दिवस. तर उद्या काय असेल माहीत नाही. तर चला आता तुम्हाला बाप्पाचं दर्शन देतो. आजचा आहे दिवस तिसरा. आज आहे दिवस तिसरा, डे 3. तर आज बाप्पाचं आगमन करूया. चला बाप्पा म्हणजे दर्शन घेऊया. चला.
तर मित्रांनो, मी आता बाहेर आहे. इथे काम आहे जरा, म्हणजे इथं पाणी आमच्या इथं साचतंय, ते पाणी साचतंय म्हणून त्याचा जरा इथे म्हणजे हे करतोय, जागा करतोय जाण्यासाठी. तर इथे आता जागा करतोय, हे गवत वगैरे काढतो आणि जरा हे मारतो आणि चला मी हे आटपतो आणि मग तुम्हाला भेटतो. चला. तर मित्रांनो, माझं ते काम संपवलं तिथलं, म्हणजे पाणी काढायचं होतं ते तिथं अडकवलं होतं म्हणून ते पाणी काढलं, तिथं काम आटपलं आणि आता वेफर खातोय. आता वेफर खाणार आणि जरा वेळ पडणार आहे, कारण कंटाळा आलाय खूप, कोण नाही, पोरं वगैरे आज खेळायला जात आहेत पण काय माहिती जात नाही कारण पाऊस भरपूर आहे. तर चला आता वेफर्स खाऊया थोडेसे आणि मग झोपतो. झोपणं म्हणजे पडणार आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट संध्याकाळी, आंघोळी वगैरे करून किंवा आंघोळी करायला जाईन तेव्हाच. चला. तर मित्रांनो, मी आलो आता इथे, म्हणजे परवा दुर्वा शोधायला आलो असेल, तुम्हाला माहीत असेल मी दुर्वा शोधायला आलो होतो पहिल्या दिवशी, आपल्या बाप्पाचं आगमन झालं त्या दिवशी. आणि आता परत तिथंच आलो आहे, म्हणजे कशासाठी असं म्हणजे काय हे नाही, दुर्वा वगैरे शोधायला नाही आलो मी ॲक्च्युली. असं आलो आहे की टाईमपास काय काय नव्हतं घरी बसून, आणि थोडा इथं नेट चालतं ते काय बघायसाठी आलो होतो, कारण ब्लॉग अपलोड करायचा आहे तो चालू आहे. आणि चालतंय, दाखवतो तुम्हाला, ह्या रस्त्यानं चालतोय, इथे बांध आहे त्याच्यावरनं हळू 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 जातोय. आपला जो पर्याय आहे तो तुम्हाला माहीत असेल, तर तो बघायला आलोय मी. बघूया किती पाणी आहे, म्हणजे पाण्याचा आवाज तर येतोय, पण आता किती आहे पाणी सांगता येत नाही. तरी बाई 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 पडता पडता वाचलो. तर इथं चालायला जरा प्रॉब्लेम होतो कारण गवत गुल आहे त्यामुळे. तर ही हिरवळ बघा तुम्ही, मस्तपैकी कसलं वाटतं एकदम भारी.
भारी भारी एकदम असं हिरवा हिरवळ आहे पूर्ण. तर चला जरा बघूया पटकन आणि जाऊया, कारण पाऊस येतोय. मी छत्री वगैरे काय आणले नाही, मी डायरेक्ट आलो होतो. तर इथं उतरायला हा, चला पटकन बघूया आणि निघूया आपण. तर मित्रांनो पाऊस येतोय आणि आवाज येतोय का ना मला माहित नाही माझा, कारण पाणी भरपूर आहे. तर हे बघा, आपण जिथून परवा आपण ज्यावेळेस बघितलं होतं ना पूर आला होता, तर तो हा पर्याय आता जरा कमी आहे, म्हणजे काय जास्त पाऊस नव्हता, आज थोडाफार पडत होता, त्यामुळे थोडं पाणी खराब आहे. आणि हे बघा कसं एकदम पाणी जातं इकडे, खाली पूर्ण सावली आहे, कारण वरती हा वड आणि पिंपळ का भेला काहीतरी मिक्स आहे, तर त्यामुळे तो तसं झालाय. तर हा बघा पाणी वाहतंय मस्त, हे इथे पाणी आणि इकडे मस्तपैकी हिरवळ, सगळे भात वगैरे लावलेलं आहे इकडे, भात लावून बिवून. आणि इथे जवळच पाणी आहे, तर पाण्याचा काय प्रॉब्लेम होत नाही. ॲक्च्युली पाणी इथनं न्यायला प्रॉब्लेम होतो, म्हणून पाणी तिकडून ती वरती खोकडी आपल्याला माहीत असेल तर तिथून तो पाट सोडतात आणि तो पाणी इथे येतो. तर असा विषय आहे. तर चला आता निघूया वरती, कारण पाऊस आलाय जोरात आणि म्हणून जरा प्रॉब्लेम आहे, मोबाईल बिबाईलची भीती वाटते म्हणून. तर चला आता निघूया घरी, चला. तर मित्रांनो माझी आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी. मगाशी ते काम आटपलं तिथलं आणि मोबाईल चार्जिंग लावला होता, फोन पूर्ण डाऊन होता आणि जरा पडलो होतो आणि जरा बाहेर फिरून आलो. पण काम आटपलेलं, थोडंफार खाली फिरून आलेलं, पर्या वगैरे बघितलेला. तर आता घरातून आलो होतो मगाशी, म्हणजे सगळं टाइमपास करून जरा फिरून बाहेर. मोबाईल फुल डाऊन होता म्हणून मी लावला नव्हता, तर वापरला नाही मी, फोन चार्जिंग लावला. आणि आता आंघोळ केली, जस्ट आंघोळ वगैरे केली आणि आता जाऊया बाप्पाकडे. तर आता बाप्पाच्या इथे आरती वगैरे होईल माझ्या मते. हो 8 वाजले, तर आता थोड्या वेळाने आरती वगैरे होणार आणि मग रात्री परत भजनाला. तर जे आहे तेच मजा मजा मस्ती मस्ती. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, तो बघितला नसेल तर नक्की बघा, तो ब्लॉग आपण टाकलेला यूट्यूबवर. कालचा डे 2 होता, आजचा डे 3 आहे. तर चला आता जाऊया तिकडे मोठ्या घरी, चला. तर मित्रांनो मी आता घरी आहे. आज जरा आरती मिस झाली, म्हणजे मी आरतीला आलो पण शेवटला आलो, शेवटला म्हणजे आलो जरा लेट झाला. आणि विषय असा झाला की मोबाईल मी विसरलो घरी आणि आरती चालू झाली, तर त्यामुळे मी विसरलो आरती शूट करण्याचा. तर आज दुपारची पण भेटली नाही आरती, म्हणजे दाखवण्यासाठी तुम्हाला, आणि आज रात्रीची पण भेटली नाही, तर त्यासाठी सॉरी मित्रांनो खरोखर.
जरा आजचा प्रॉब्लेम झाला फक्त आरतीचा. तर आता आलोय, जेवलो वगैरे आणि आता मोबाईल घेतला आहे हातात आणि आता माझं जरा काम आटपतो आणि मग निघूया भजनाला. पोरं येतात भजनाला, बघूया फोन येतोय काय. फोन आला की मग निघूया भजनाला डायरेक्ट, माझं परत भजन. तर चला आता जरा माझं काम आटपतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, आता मी जेवून निघालोय. पोरं तिकडे वरती भजनाला जमा होत आहेत आणि आई तर रोहित आहे <laughs> आणि मी सध्या इथं आता काय काय पोरं जी येत नाही त्यांना जमा करायला जातोय. तर आता खाली साहिल आणि विपुल आहे, त्यांना घेतो आणि मग निघूया वरती. रोहित पण झोपला होता, झोपलेला उठवलाय त्याला. तर चला बघूया आता साहिल आणि घेऊया आणि मग निघूया परत भजनाजवळ. शकता व्हिडिओग्राफर
हा, इकडे सिनेमॅटिक करतोय.
फुल सिनेमॅटिक.
मला विचारला चप्पल.
हे थंबनेल कसा बदललाय माझा?
का लोकांच्या कारण
अरे माझा झोपलेला फोटो टाकला. ते कसं मी नाही बघत, दाखव दाखव.
बघ तिथं तुझ्या ह्याच्यात खाली आहे.
होय बाबा, माझं ते आ खाता दिसतोय.
मग तू त्याच्यावर लक्ष दिलास. ओम ओम सिनेमॅटिक लवर स्टोरी बिरी काय, आपण कोणाला घाबरत नाही.
पहिली काय स्टोरी. मी तुला घाबरतो. तुला घाबरतो. तू
तर हा मित्रांनो, खरं ते त्याला पाठवत नव्हते, पाठवते सगळी पाठवत. तो बारका सोम आहे ना, हा एक तास झाला आम्ही तिथे थांबलाय.
एक तास झाला, एक तास झाला.
तर म्हणतोय चल चल चल, तो गपचूप पाटणी आला. त्याला तो बारका पोराला लागायची नव्हती, म्हणजे सोम आहे त्याला, म्हणून तो गपचूप तिकडं वाटणं आला घराच्या इथनं.
ना माझं काय तुला माहित आहे, आधी मी चप्पल बाहेर काढायला पाहिजे होतो.
हा न का त्याला का आणलास?
वर उठून चप्पल. अरे काका बोलले त्याला नेऊन नको, सर्दी झाली.
सगळा तू बोलून भेंचोद.
आता तो येडावर हा गेला कुठनं?
अरे पण क्लास ऋतूची ऍक्टिंग क्लास. अहो माडा येत ना काकीच्या येत ना मला कोण दिसला तो का तोंड दिसत होता बेंचोत पहिला इंटरव्ह्यू काय नाही.
तर चला, अरे हो सेम तुझ्यासारखा. नंतर मला बॉडी दिसली.
ऋतू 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 तुम्ही आलो लगेच.
हे चल.
अरे काय येतो लगेच. आलो आलो काय पाटणं करतो येतो.
आला हो
ठेवलास का?
गप लावण्या सुरुवात नको थोड्या वेळाने करूया. ए आता तू आले आले. अरे हात दुखतोय माझा खरोखर.
हे दादा म्हणतोय.
काल हात बोट मोडलाय काल. हे धर पकड.
नंदना मोरया गजानना बा गजवदना. पार्वतीच्या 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 नंदना मोरया गजानना बा गजवदना. कपाळी केसरी गंध गजानन तुझा मला छंद. कपाळी केसरी गंध गजानन तुझा मला छंद. गजानन तुझा मला छंद. गजानन तुझा मला छंद. कपाळी केसरी गंध. कपाळी केसरी गंध. कपाळी केसरी गंध गजानन तुझा मला छंद. कपाळी केसरी गंध गजानन तुझा मला छंद. पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. मुखाने गजानन बोला. बाई हळूहळू चाला. बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. राजा राम कृष्ण हरे, राजा राम कृष्ण हरे.
राजा राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम हरे राम.
राम कृष्ण हरे जय जय राम हरे राम. राम कृष्ण हरे जय जय राम हरे राम.
राम कृष्ण हरे, सावळे राम कृष्ण हरे,
सावळे राम कृष्ण हरे, सावळे राम कृष्ण हरे,
सावळे राम कृष्ण हरे, सावळे राम कृष्ण.
स्वामी समर्थ म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने स्वामी समर्थ म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने स्वामी समर्थ म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने स्वामी समर्थ म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने स्वामी समर्थ म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने स्वामी समर्थ म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने गणपती बाप्पा म्हणा. भिजला हरीचा विना मुखाने गणपती बाप्पा म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने स्वामी समर्थ म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने गणपती बाप्पा म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने स्वामी समर्थ म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, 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 भिजला हरीचा विना मुखाने भवानी आई म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना, भिजला हरीचा विना मुखाने भवानी म्हणा. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया.
हा घे रोहित घे.
हे रव्या हे पप्पा हे ते परत
परत बारी झाली पाहिजे. हे सँडविच खाल्ल्यावर.
होय, परत परत
साऊ. गरम आहे ना, गरम आहे ना.
पप्पा पप्पा झोपले तर
हे आता घुमवायचं आहे, घुमवायचं आहे.
हा घे बिंदा.
बुवाचा घर आहे, बुवाचा घर. ए बुवा मधी ये. अरे बुवा,
अरे बुवा
बुवा मधी ये.
तू इकडे ये, तुला ऐकाय नाही येत.
कोण कोणला कोणला मला
कुठं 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 जा, कुठं जा, कुठं? नाही नको, पाव पुरणार नाही तिथे.
नाही नाही, जागा भरपूर आहे.
रोहित इल्ली नोडी.
आ.
इल्ली नोडी.
ए, नाही,
चालू करू? तू चालू करतोय?
पवित्र
पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो उदयानंद सुपात्र.
तिथे नांदतो उदयानंद सुपात्र.
तिथे नांदतो विद्यानंद सुपात्र.
तिथे नांदतो विद्यानंद सुपात्र.
दया आठविता महापुण्यराशी.
दया आठविता महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री.
शंकराच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, शंकराच्या गळ्यामध्ये माझ्याच माळा, शंकराच्या गळ्यामध्ये माझ्याच माळा, शंकराच्या गळ्यामध्ये माझ्याच माळा. आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
तर मित्रांनो, आमचा हे झाला आहे भजन संपलं आहे, आता खाली नाचायला जातोय. तर पोरं गेलेत पुढं, माझा ढोलकी आहे. आणि आता निघूया, चला खाली बघूया आता नाच. हो, मोबाईलची चार्जिंग पण कमी आहे.
साहिल झोप लाग बाई, बघ काग येत नाही, राजा बायाला झोप काग येत नाही, लिंबोनीच्या झाडा मागे साहिल झोप लाग बाई, लिंबोनीच्या झाडा मागे साहिल झोप लाग बाई.
तर मित्रांनो, आहे परत मी कालचा आउटरो शूट करतोय, कारण रात्री परत मोबाईलची चार्जिंग डाऊन झाली होती. आणि आपला विषय असा झाला की काल हे नाही झालं, जाकडी नृत्य म्हणजे आपले जे नाचलं बाले डान्स, त्याचा शूटच नाही करता आला मला, कारण व्हिडिओ पूर्ण हेच झाला होता. मी जेव्हा शूट करायला घेतला तेव्हा चार्जिंग एकदम 2% आली होती आणि नेमकी लगेच कट झाली, तर त्यामुळे मला व्हिडिओचा तो प्रॉब्लेम झाला शेवटचा. आणि नंतर मग काय लाईट गेली, लाईट गेल्यानंतर मग आम्ही सर्व थांबवलेला, चहा वगैरे पियालेला आणि आलेला. हे आता पण झोपेतच आहे, आता जस्ट उठलोय. वाजलेत आता माझ्या मते 1:30 का काहीतरी वाजलेत, 1 का 1:30. आलो सकाळी 4 का 5 वाजता काहीतरी, 4 4:30च्या आसपास आलो मी. तर आता चला हा ब्लॉग करूया इथेच एंड. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. तर चला मी भेटतो आता ह्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.